तर राजस्थानला शूटला गेले होते आणि तिथे एका हवेलीचा हॉटेलमध्ये रूपांतर केलं होतं आणि तिथे आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं आणि ॲक्टर्स, मी म्हटलं, "नाही, नाही, मी एकटी राहणार, मी एकटी राहणार" वगैरे.
हं, हं, हं.
त्यांनी मग तिथे एक रूम नव्हती त्या याच्यात.
हं.
ते सगळे जिथे होते तिथे रूम नव्हती. मग त्यांनी मला त्या हवेलीच्या दुसऱ्या बाजूला रूम दिली आणि मी फार एकदम एक जोरात की मला एकटीला राहायचंय वगैरे.
<laughs> हां.
मी गेले त्या रूममध्ये, त्यांनी रात्री 1:30 वाजता वगैरे चेंज केली मी रूम. रात्री 1-1:30 वाजता त्यांनी मला रूममध्ये सोडलं. दार उघडून दिलं, त्या दाराला लॉक नाही. दार उघडल्या-उघडल्या आतमध्ये एक तर ह्यूज रूम, 2-2 AC.
ओह!
त्यानंतर मी खिडकीचा असा पडदा होता ना, पडदा बाजूला केला आणि बाहेरून काळं कापड लावलं होतं खिडकीला. तिथेच मी एक तर गार. त्याच्यानंतर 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 मी बेडवर बसले मध्यभागी अशी आणि मी माझे दोन्ही फोन काढले.
<laughs> ऐकूनच आम्हाला असं हे झालंय. हां.
माझ्याकडे एक एक्स्ट्रा एक नंबर असतो इमर्जन्सी घरच्यांसाठी. दोन्ही नंबर काढले.
हं.
दोन्ही नो सर्व्हिस. आता मी कोणाला फोन करू? धड-धड, धड-धड. मग या अशा इथे बेडवर जर मी बसले, इथे ती काळं कापड लावलेली खिडकी.
हं, हं.
इकडे मी गेले, इकडे 2 खिडक्या होत्या थोड्या-थोड्या अंतराने.
हं.
एक खिडकी उघडून बाहेर बघितलं, तर एक मोठा पॅसेज आणि एका राणीचं एवढं मोठं चित्र होतं.
हो.
चल 10 फूट असेल. खूप मोठं पेंटिंग होतं.
हां.
नाही लगेच बंद केलं. दुसऱ्या खिडकीत गेले, त्याच्यातूनही तीच दिसत होती.
हं.
त्याच्यानंतर मी दाराच्या इकडे गेले. एक तर त्या दाराला कडी नाही, लॉक नाही, काही नाही.
हो.
आणि त्यांनी बाहेरून एवढं टाळं लावलेलं त्याला आधी जेव्हा मी गेले तेव्हा. त्याच्यानंतर मी दार उघडलं तर समोर एक रूम होती आणि त्याच्या बाजूला अशी अशी एल शेपमध्ये दुसरी रूम होती.
हं, हं.
दोन्ही याला टाळे एवढे मोठे कुलपं लावली होती आणि ज्याच्यावर लाल शिक्के मारले होते.
बापरे! ओह!
आता ते बॅन केले असतील, I don't know why.
<laughs>
मग मी डावीकडे बघितलं, लांबवर बघितलं, ते ते पेंटिंग दिसतच होतं मला.
हो.
ते सगळीकडनं दिसायचं.
हं, हं.
आणि तिथून बघितलं तर त्या फ्लोअरला फक्त एकमेव रूम होती.
बापरे!
मला इतकी भीती वाटली. मी नंतर फोन नाही लागत कोणाचा, काही नाही. मी खाली जाऊन उतरले. मी तसंच दार उघडं ठेवून मी खाली उतरले आणि त्यांना आवाज दिले.
हं.
खाली गेल्यावर थोडंसं नेटवर्क आलं. मग मी त्यांना फोन केले, की मला नाही माहिती, मला कुठेही टाका. इथे मी नाही राहू शकत.
<laughs>
माझं सगळं एकटं राहण्याची हिंमतच गेली. <chuckles> जो काही माज होता तो सगळा एका सेकंदात गेला.
<laughs>
नाही एकटं राहायचं.
ओह गॉड!
मग एका अपार्टमेंटमध्ये शिफ्ट केलं जिथे हेअर, मेकअप आणि अशी सगळी टीम राहत होती.
हं.
पण तुम्ही कसं राहणार? तुम्ही सगळे एकत्रच राहता. म्हटलं मी राहीन.
राइट.
आता मी सगळ्यांबरोबर राहीन.
<laughs>
मग ते शिफ्ट झाले. दुसऱ्या दिवशी मला प्रचंड ताप आला.
अय्या!
प्रचंड ताप. हे सगळं रात्री 3 वाजता शिफ्ट केलं मी, 2:30-3 वाजता.
हं, हं. हं.